मांजर झुकतं त्यावेळेस उंदरानं सावध राहावं, कुत्रं झुकतं त्यावेळेस मांजरानं सावध राहावं. आणि त्याप्रमाणे एखादा दुर्जन माणूस कारण नसताना सुद्धा पिंटू महाराज आपल्या पुढे झुकत असेल तर समजावं आपण सुद्धा सावध राहिलं पाहिजे. काय काय लोक पाच वर्षात एकदा झुकतात. लक्ष राहू द्या आमच्याकडं, मी कुठल्या पक्षाचा नाही, फक्त सांगतोय, लक्ष राहू द्या आमच्याकडं. पाच वर्षात एकदा गावात येणार आणि म्हणणार काय अडचण आहे तुमची. गावातले लोक म्हणली अडचण होती तेव्हा तर तुम्ही काशीला गेलता आणि आता अडचण संपली, आता आला. नाही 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 शेवटी कसं आहे माहितीये का मंडळी, कसं आहे माहितीये का मंडळी, जनता आमच्यासाठी देव आहे आणि जनतेचं काम करणं हेच आमचं काम आहे. बरोबर आहे का नाही? म्हणा की खरा आहे खरा आहे, बरोबर आहे बरोबर आहे, म्हणा म्हणा. जनता आमच्यासाठी देव आहे आणि जनतेचं काम करणं हेच आमचं काम आहे. बरोबर आहे का नाही मंडळी?
होय.
हा, खरा आहे खरा आहे असं म्हणतात सभेत सुद्धा. आणि गावात लोक म्हणले बघा आलाय ना, एक काम करा, गावाला प्यायला पाणी नाही, काय पण करा पण जरा पाणी जरा व्यवस्था करा. हा, पाणी काय मागता, धरून घ्या. बांधलं धरण, सात कोटी रुपये खर्च, शासनाकडनं मंजूर, मंजूर, सात कोटी रुपये खर्च, शंभर जेसीबी, शंभर जेसीबी, नव्वद टिप्पर, बांधलं धरण, भव्य धरण उद्घाटन सोहळा, कापलेली बी रिबीन, सात बोकडं कापली, सात सात बोकडं कापली, ठिकभर भाकऱ्या, ठिकभर लिंब, भाकऱ्या मुलकाच्या आणि कोल्हापुरी मसाला वापरला. कार्यकर्त्यांना नुसता जुलाब, घेडबडकी पळ घेडबडकी पळ, रात्री दहा वेळा आणि दिवसा पंधरा वेळा. काय काय जण पळत जायचे आणि पळत माघारी यायचे. काय काय जण बाथरूम मध्ये गेले, दोन तास झाले बाहेरच नाही आले. बायको बाहेर चहा घेऊन आली की बायको म्हणजे बया बाहेर येता का आज चहा आणू, फेकून दे चहा. आणि मग मंत्र्याचं भाषण गावामध्ये, विकास झाला पाहिजे गावचा विकास. काय झाला पाहिजे?
विकास.
काय झाला पाहिजे? विकास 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 झाला पाहिजे गावचा विकास. सगळीकडे पाणीच पाणी होणार, हरित क्रांती होणार. वाजवा टाळ्या आणि शिजवा नळ्या. नाही वाजवा ही टाळ्या, काय असतंय ते आता? आता तुम्ही खरंच टाळ्या वाजवता, आता काय कसं ते काय करता. पण एक.